मैदानाकडे जातो आहे. आपण दोन दृश्यांमध्ये आत्ताची दृश्य बघतोय. महामोर्चाची महादृश्य आहेत ही. 9 ऑगस्ट क्रांती दिन आहे आणि महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये आज एक मराठा लाख मराठा हा आवाज दुमदुमतो आहे. त्यांची मागणी मान्य करण्यासाठी, maratha मोर्चाच्या maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मराठ्यांचा morcha आज मुंबईत दाखल झालाय. 11 वाजण्याच्या पुढे हा morcha साधारण निघालेला आहे. जिजामाता उद्यानापासून पुढे जे जे फ्लायओव्हरहून आता आझाद मैदानाकडे पोहोचतोय. आपण दोन दृश्यांच्या मार्फत बघतो की गर्दी किती आहे. लोकसंख्येच्या आधारे हे आरक्षण त्यांनी मागितलेलं आहे आणि या मराठ्यांच्या मोर्चामुळे हे भगवं वादळ थेट मुंबईमध्ये दाखल झालंय. आणि विधानभवनातले आमदार देखील आता या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी निघालेत. आपण बघतोय अभूतपूर्व सुरक्षा व्यवस्था देखील त्यांच्यासाठी तैनात करण्यात आलेली आहे. मोर्चे मुंबईला नवीन नाहीत, पण हा morcha महाराष्ट्रभरातून आलेल्या मराठ्यांचा एल्गार पुकारणारा हा morcha असंच म्हणायला हवं. हा 58वा morcha आहे आणि या मराठ्यांच्या महामोर्चानं आज मुंबई भगवी झाली आहे.
काही.